हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मी आज निवांत आलेले आहे थोडंसं साईडला, कारण की तिथं पोरं खूपच TV लावणार, TVचा आवाज, त्याच्या मोबाईलचा आवाज, गाडी चार्जिंगला लावलेला आवाज, कुरकुर भुरभुर. तर म्हणलं निवांत बोलावं, साईडला आलेले आहे. कशा आहात तुम्ही सर्व? मग मी पण मस्त मजेत आहे. तर तुम्हाला सांगणार आहे आज मी की माझा इन्कम किती फेसबुक आणि यूट्यूब. तसं सांगायला गेलं तर यूट्यूबचं चॅनल चालूच आत्ताच केलं आहे, सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण नाहीत त्याच्यावर अजून, 500-600-700 सबस्क्रायबर आहेत फेसबुकवर. तर माझा इन्कम किती आणि मी व्हिडिओ बनवते का? कोणी कोणी भाऊ म्हणतात, ताई तुम्ही कशाला व्हिडिओ बनवता आणि लोक किती घाण बोलता आणि तुम्ही लोकांच्या कमेंटचं बी रिप्लाय देत जा. मजेत ना? मी पण मजेत आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला सांगते मी आज. सगळे मला म्हणतात, ताई तुम्ही लई ऑनलाईनवर काम करता वगैरे वगैरे, तुम्हाला ऑनलाईनचे पैसे भेटत असतील. तर भावांनो, तुम्हाला खरं सांगायला त्याच्यात काय आहे, ऑनलाईन फेसबुक पेमेंट आले होते मला 2-3, पण जेव्हापासून माझी ID hack झाली होती आणि तेव्हापासून मग नंतर मी दादांचे व्हिडिओ टाकत असल्यामुळे मला कॉपीराईट बी बसला होता. तेव्हापासून माझे 7-8 महिन्यापासून ऑनलाईनचं पेमेंट बंद झालेलं आहे. तर खरंच ह्या गोष्टीची खंत तर आहेच आहे, पण अजून बी काही बिघडलेलं नाही आहे. तुम्ही लोकांनी अजून बी सपोर्ट केला तर दुरुस्त होऊ शकतं आहे. लोक बोलणारे बोलू जा, त्यांचे तसे वळणं ते बोलू जा. सोशल मीडियावर काम करायचं असेल तर एक गोष्ट इग्नोर करायचं शिकावं लागतं, ते म्हणजे वाईट कमेंट. हे अगोदर शिकावं लागतं, वाईट कमेंट इग्नोर करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोक नाव ठेवतात का, आपल्याला लोक काय म्हणतात हे सुद्धा इग्नोर करावं लागतं. आणि काही काही भावांचे प्रश्न आहेत, तर ताई तुम्ही सोशल मीडियावर काम करतात म्हटल्यावर तुम्हाला पगार पाणी भेटत असन, तुम्ही काम बी करतात आणि सोशल मीडियावरले बी पैसे. तर 7-8 महिन्यापासून मला सोशल मीडियाचा 1 रुपयासुद्धा येत नाही आहे, सगळा ठप आहे. फेसबुक इन्कम पूर्णपणे बंद झालेली आहे एकदम. म्हणजे तुम्हाला नाही कळणार आहे ते आता. ज्याला माहिती त्यांनी मला सांगा, काही इलाज असला तर. माझा तर इलाज करायला चालूच आहे, पण तुमच्या बी सांगण्यावरून जर झालं ठीक तर एकदम बरंच आहे. आणि माझा यूट्यूब चॅनलसुद्धा नवीनच आहे. यूट्यूब चॅनलला तर सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण नाही तर, आणि सबस्क्राईब नसलं केलं तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Jaya shirdi wali, तर सबस्क्राईब करू शकता. आणि यूट्यूबवर बघत असलात तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असलात तर फॉलो नक्कीच करा. ओके, आज निवांत इकडं बाहेर आले, कारण की पोरांची टीव्हीचा आवाज, त्यांच्या मोबाईलचा आवाज, त्यांची खडखड बडबड, त्याच्यामुळं मी म्हणलं जाऊ द्या, इकडं जावा निवांत आणि बोलावा. तर खरंच भावांनो, 8-9 महिने, 8 महिने तर नक्कीच झाले बंद झालेलं फेसबुक पेमेंट. तुमची हेल्प लागणार आहे मला, सपोर्ट करा. आणि हो, तुम्हाला बी जर वाटत असेल तुम्हाला इन्कम करावं असं, तर तुम्ही स्वतःचेच व्हिडिओ टाकावं लागणार आहेत. सोशल मीडियावर बी कडक कायदा झालेला आहे खूप. आता दुसऱ्याचे व्हिडिओ टाकून तुम्ही पैसा कमवू शकत नाहीत सोशल मीडियावर. स्वतःचं तुम्हाला स्वतःचंच दाखवावं लागणार आहे. तुम्ही काय करता, असं नाही की काही तुम्हाला कॉमेडी जमत असली तर कॉमेडी जमा करा, डान्स जमत असला डान्स करा, तुम्हाला बोलबच्चन जमत असलं तर मोटिवेट करा, नाहीतर काय नसलं जमत तर तुम्ही ब्लॉग बी बनवू शकता असं. पण स्वतःचं कॉन्टॅक्ट बनवा, कॉन्टॅक्ट स्वतःचं पाहिजे असं. आणि खरंच बरेच जण ताई या बहिणी बी मला म्हणताय की खूप ताई वाईट बोलतात लोक, असं बोलतात तसं बोलतात लोक. सोशल मीडियावर काय काय म्हणते, फार लोक लग्नाच्या मागण्या घालत्या, लोक I love you म्हणत्या, लोक घाण बोलत्या, लोक धंद्यावाली म्हणत्या, लोक काय काय बोलत्या. मला तर बाथरूम साफ करते म्हणत्या, मी लक्ष देत नाही, बिलकुल लक्ष द्यायचं नाही त्यांच्याकडं. ओके, व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळं ओके, बाय बाय.